पासून आरक्षणाच्या संदर्भात सर्वत्र आरक्षणाच्या मागणी संदर्भात प्रचंड गदारोळ उडालेला आपण बघत आहे. काही समज गैरसमज याच्यातून अनेक दिवसापासून चाललेलं आंदोलन आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या आंदोलनासाठी ज्या काही मागण्या मान्य करून जी आश्वासनं दिली, त्यानंतर सबंध ओबीसी समाजामध्ये एक विशिष्ट प्रकारची निराशा पसरली आणि त्या निराशेचं रूपांतर अनेक ठिकाणी सकारात्मक, काही ठिकाणी विध्वंसक स्वरूपात आपल्याला बघायला मिळालं. नेमकं काय घडतंय याबाबत प्रत्येकजण आपापल्या बौद्धिक कौशल्यानुसार त्याच्यावर तर्कवितर्क करत आहे आणि हे तर्कवितर्क करत असताना त्याच्यातून ज्याला जसं जमत त्या पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता आपली आपली बाजू मांडताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर ओबीसींचं आरक्षण टिकावं आणि ओबीसींच्या आरक्षणामध्ये आणखीन काही समाज सामील हो या मागणीसाठी संपूर्ण भारतभर महाराष्ट्रामध्ये ओबीसी एकवटल्याचं आपण बघत आहोत. आणि त्याचाच भाग म्हणून अहमदनगर इथे ओबीसींचा एल्गार मेळावा 3 फेब्रुवारीला घेण्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याच्या नियोजनासाठी तालुक्यातील अनेक ओबीसी कार्यकर्ते, अनेक ओबीसी नेते या नियोजनासंदर्भात गावोगावी सध्या फिरत आहेत. हा मेळावा अतिशय यशस्वी करून सरकारपुढे ओबीसीच्या आरक्षणामधून आधीच खूप गर्दी झालेली असताना आणखी त्यामध्ये भर न पडता ज्यांना कोणाला आरक्षण द्यायचं असेल ते स्वतंत्र द्यावं ही मागणी या मेळाव्याच्या माध्यमातून सरकारपुढे ठेवण्याचा ध्येय या मेळाव्यामधून ठेवण्यात आलं. या सर्वाच्या मागणीसाठी समाजाचे, ओबीसी समाजाचे नेते माननीय भुजबळ साहेब अतिशय तीव्र पद्धतीने लढताना आम्ही सगळे बघत आहोत. आणि ही सर्व लढाई सुरू असताना काही गैरसमजांमुळे अकोले तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपासून थोडासा तणाव निर्माण झाला. अक्षरशः अकोले तालुक्याच्या संस्कृतीमध्ये एकत्र नांदत असताना नुसते आडनावावरून कोणाची जात ओळखता येईल अशी परिस्थिती नसताना ज्या वेळेस आरक्षण आणि त्याच्याबद्दलचे गैरसमज वातावरण जे चुकीच्या पद्धतीनं पसरलं, यामध्ये प्रत्येक मित्र एकमेकाकडे अतिशय संशयाच्या दृष्टीने बघायला लागला आणि अनेकांच्या मैत्रीमध्ये सुद्धा तणाव झाल्याचं आपण बघतोय. अक्षरशः ज्या मित्रा बंधुभावाने सर्व नातेगोते जपून सर्व समाज बांधव एक होते, आज वेगवेगळ्या जातीमध्ये विभागल्या गेल्यामुळं जातीचा सर्वमूळ नाश व्हावा अशी परिस्थिती सुरू असताना मात्र जाती जातीमध्ये विभागल्या गेल्यामुळे एक तणाव निर्माण होऊन पुन्हा महाराष्ट्रामध्ये मणिपूर होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येक समाज ज्याच्या त्याच्या जातीचं वर्चस्व आणि आमची जात कमी नाही, आम्ही कोणापेक्षा कमी नाही अशा पद्धतीनं या सर्व वातावरणामध्ये आपापलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आणि आपली आपली शक्ती दाखवण्यासाठी पुढाकारलेला असताना आमची सभा कुतुळमध्ये झाली आणि या कुतुळच्या सभेमध्ये नेतृत्व करताना माननीय पांडे साहेबांनी काही वक्तव्य त्या ठिकाणी केली. अक्षरशः सभा अतिशय चांगल्या वातावरणात संपन्न होत होती. माननीय पांडे साहेब जे काही वक्तव्य करत होते त्यामागे सभा सुरू होण्यापूर्वी अनेक युवक कार्यकर्त्यांनी, अनेक विचारवंतांनी जे काही मुद्दे मांडले ते मुद्दे खोडण्याचा आणि त्या मुद्द्यांमध्ये काही अर्थ नाही, हातीवाद जास्त बोकाळला नाही पाहिजे, या सगळ्या भावनांचा त्या सगळ्या मुद्द्यांमध्ये समावेश होता. मात्र प्रत्येक वक्तव्याने पूर्वी पांडे साहेबांच्या भाषणापूर्वी ज्या ज्या नेतृत्वाने काही भाषणं केली ती भाषणांचं प्रत्येकाचं नाव घेऊन किंवा काय कोणत्या विश्लेषणासंदर्भात पांडे साहेब बोलत आहेत हे न सांगितल्यामुळे शब्दांची सांगड समोर सभेत न बसलेल्या आणि फक्त प्रेसमध्ये आलेल्या बातमीचा आधार घेऊन अनेकांनी चुकीचा अर्थ काढला आणि त्या चुकीचा अर्थ काढून जो काही गदारोळ निर्माण झाला, जे काही गैरसमज निर्माण झाले त्याच्या संदर्भात माननीय पांडे साहेब आज त्यांचं काही मत आहे हे मांडण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आम्ही सर्व ओबीसी कार्यकर्ते या सर्व पार्श्वभूमीवर या सगळ्या घटनेकडं अतिशय निंदनीय दृष्टिकोनातून बघतोय. कोणत्याही समाजावर अन्याय व्हावा, कोणत्याही समाजाला दुखावलं जावं हा आमच्या आंदोलनातला भाग नाही. 3 फेब्रुवारीला अहमदनगर इथे असलेली जो एल्गार मेळावा आहे तो यशस्वी व्हावा. ओबीसी बांधव जे शेकडोच्या संख्येने ओबीसी मध्ये सहभागी आहेत त्यांच्या वाट्याला असलेलं आरक्षण अक्षरशः संख्येच्या दृष्टीने खूपच कमी आहे आणि त्यात आणखीन कोणी समाविष्ट करून त्या आरक्षणाचं अक्षरशः 3 तेरा वाजावेत अशी परिस्थिती होऊ नये आणि ती भीती या सर्व ओबीसी कार्यकर्त्यांच्या मनात असल्यामुळे <clears throat> या मेळाव्यासाठी सर्व ओबीसी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उतरत आहेत. यामध्ये अनेक गैरसमज आहेत. या गैरसमजांना आम्ही निश्चितच तीव्र शब्दात या गैरसमजांचा निषेध करतो. सर्व निषेध करत असताना सर्व ज्यांच्या मनात शंका आहे त्यांनी परिस्थिती समजून घ्यावी आणि त्या परिस्थितीला समजून घेऊन योग्य निर्णय घ्यावा, तणाव वाढवू नये. काल या सर्वाच्या संदर्भात युवकांच्या भूमिका अतिशय तीव्र असताना झालेला सर्व प्रकार युवकांनी रेकॉर्डिंगद्वारे ऐकलेला असताना, व्हिडिओ कॉन्फरन्स पत्रकार परिषदेतून जो ऐकलेला प्रकार आहे, हा सगळा ऐकल्यानंतर ओबी समाजातील अनेक युवकांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये एक ज्वाला पसरली आणि त्याच्यातून आणखीन काहीतरी तणाव निर्माण होऊ नये हा भाग लक्षात घेऊन काल माळीझाप येथे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय मोठी सभा युवक कार्यकर्त्यांची संपन्न झाली. या सभेत माननीय पांडे साहेबांनी सर्व युवक कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी कुठलाही कायदा हातात घेऊ नये, सोशल मीडिया असेल किंवा कुठल्याही प्रकारचा प्रसार माध्यम असतील याच्यावर व्यक्तिगत कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या कमेंट करू नये आणि कोणाची मनं दुखावली जाणार नाही याबाबतच्या सूचना दिल्या. आणि या पांडे साहेबांच्या सूचनेचा आदर करून सर्व युवक कार्यकर्त्यांनी या पुढे कुठल्याही प्रकारचं चुकीचं वळण या समाजामध्ये पसरलं जाणार नाही यासाठीची भूमिका घेतली. धन्यवाद.